स्वतःचं जीवन मोठं करू शकतो अशा प्रकारचं काम या माध्यमातून करू एवढे या निमित्ताने सांगते नांदेडच्या सर्वांगीण विकासासाठी देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण येणाऱ्या पंधरा तारखेला महालक्ष्मीचे चार विराजमान आहे ज्याच्या येण्याने सुजलाम सुफलाम हा देश होऊ शकतो अशा आमच्या कमळाच्या बटन बटनदाबा एवढी विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद ताई सर्वात आधी आपण सकाळी पूजा करून नाश्ता न करता मतदान करण्याचं आवाहन ताईने केलेलं आहे खरंच नांदेडमध्ये मध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर बनवण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त मोठ्या संख्येने मतदानाचा टक्का आपल्याला वाढवण्यासाठी ताईने आग्र आग्रह केलेला आहे मी आपल्या महाराष्ट्राचे लाडके नेते विकास पुरुष आदरणीय देवा भाऊच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र सर्वात देशामध्ये सर्वात जास्त विकास कामे महाराष्ट्रामध्ये होत आहेत आपण पाहत आहोत महाराष्ट्रामध्ये रस्ते असो किंवा अजून लाडक्या बहिणीचे लाडकी बहिणी ही योजना आदरणीय देवा भाऊच्या यांच्या नेतृत्वामध्ये सुरू झाली आणि मोठ्या संख्येने आज इथं बहिणी देवा भाऊची लाडकी बहिणी इथं उपस्थित आहेत यानंतर आपल्याला आदरणीय देवा भाऊ आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत याआधी मी आपल्याला देण्यासाठी विनंती करतो दोन्ही हात वत करून आपल्याला देवा भाऊला इथं स्वागत करायचं आहे बोलो, बोलो भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टी का भारतीय जनता पार्टीचा मी इथे काम इच्छितो सत्ता येते जाते सत्ता येते जाते पण प्रसा राहतो हो कामाचा विचारांची प्रामाणिक तो नेता देव भाऊ नावाचा तो नेता देव हा नाताचा आदरणीय देव भाऊ हरत भारत की भारत मता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मनाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आज नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित राज्याच्या पर्यावरण मंत्री सौ पंकजाताई मुंडे आपल्या नांदेड शहराचे सुपुत्र आणि आज जो काही नांदेडचा विकास आपल्याला पाहायला मिळतो तो ज्यांच्यामुळे नांदेडकरांनी बघितला ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार सन्मान्य अशोकराव चव्हाण साहेब आपले दुसरे खासदार डॉक्टर जी गोपछडे माजी मंत्री डी पी जी आमदार तुषार राठोडजी भीमराव केरामजी राजेश पवारजी या ठिकाणी उपस्थित जितेश अंतापुरकरजी आमदार श्रीजयाताई चव्हाण राम पाटील रातोळीकर महानगराध्यक्ष अमरनाथ राजूरकर डॉक्टर संतुकराव हंबर्डे बाळासाहेब पांडे दिलीपजी कंदकुर्ते बापू देशमुख किशोर देशमुख प्रवीण साले एकनाथ पवार नरेंद्र चव्हाण मारुतराव कवळे भगवान दंडवे प्रेरणा कोटंबार विश्रांतिताई सदम या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि तितक्याच लाडक्या भावांनो आज मला अतिशय आनंद आहे की नांदेडमध्ये महानगरपालिकेच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी मी आलो आहे खर तर मला या ठिकाणी सभा घेण्याची आवश्यकता नव्हती अशोक राऊत सारखं नेतृत्व नांदेडमध्ये आहे पंकजाताई आपल्या इंचार्ज आहेत युवा खासदार गोपचेडे जी आहेत सगळे आमदार या ठिकाणी आहेत पण मी एक ठरवलं या निमित्ताने नांदेडच्या जनतेचं दर्शन मला घेता येईल म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी आलोय खरं म्हणजे अरे लाडक्या बहिणी ज्याच्या पाठीशी आहे तो आगेच बनणार आहे तो मागे जाऊच शकत नाही नंदी ग्राम नंदराजाचं नांदेड गोदावरीच्या कुशीत वसलेलं नांदेड गोदावरीची कृपा आणि काळेश्वराचा आशीर्वाद लाभलेला नांदेड गुरु गोविंद सिंगांचा पदस्पर्श झाल्यामुळे पावण झालेलं नांदेड स्वामी रामानंद तीर्थांची भूमी नांदेड अशा या नांदेडला वंदन करण्याची संधी मी का सोडावी आणि म्हणून या ठिकाणी मी आलो तसही आता पुन्हा हिंदकी चादर गुरु तेग बहादूरजी यांच्या निमित्ताने पुन्हा पंचवीस तारखेला मी नांदेडला येणार आहे पण आज खऱ्या अर्थानं ज्यावेळी ही सभा मी पाहतोय इथली संख्या मी पाहतोय माझ्या मनामध्ये कुठलीही शंका उरलेली नाही सोळा तारखेला नांदेडचा महापौर हा भाजपचाच असणार आहे परंतु भगिनिंदो आता नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीतही तीन नगराध्यक्ष आणि जवळपास शंभर नगरसेवक हे भाजप आणि भाजप आघाडीचे आपण निवडून दिले आहेत आणि आता तर नांदेडकरता विकसित नांदेडचा संकल्पनामा हा भारतीय जनता पक्षाने तयार केलाय मी तुम्हाला सांगायला आलो या संकल्पनाम्याच्या पाठीशी हा देवाभाऊ पूर्ण ताकदीने उभा आहे आणि हा संकल्पना पूर्ण केल्याशिवाय आता मी थांबणार नाही बंधू भगिनी खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर या देशामध्ये जवळपास सत्तर वर्ष एक संकल्पना होती ती संकल्पना काही चुकीची नव्हती पण संकल्पना अशी होती भारत गावात राहतो गावाचा विकास म्हणजेच देशाचा विकास पण सत्तर वर्ष आमच्या राज्यकर्त्यांना शहरांचा विसर पडला शहरात लोक राहतात याचाही विसर पडला आणि त्यामुळे शहरांकरता कुठल्याही योजना आपल्या देशामध्ये तयारच झाल्या नाहीत आपल्याला कल्पना आहे नांदेड सारख्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गावातन लोक आली अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार याच्या संधी या शहरामध्ये होत्या त्यामुळे गावातन लोक शहरामध्ये यायला लागले शहराचा विस्तार वाढायला लागला पण नियोजन मात्र कुठेही नव्हतं शहरामध्ये लोक येत होती राहायला जागा नव्हती झोपडपट्ट्या तयार झाल्या अतिक्रमण झाली ज्याला जिथे जागा मिळेल तिथे लोक बसू लागले लोकसंख्या वाढली पिण्याच्या पाण्याच्या समस्या तयार झाल्या लोकसंख्या वाढली घनकचऱ्याच्या समस्या तयार झाल्या लोकसंख्या वाढली त्या ठिकाणी गटारीच्या समस्या तयार झाल्या नालीतन घाण पाणी सांड पाणी वाहू लागलं आपलंच गटारीचं पाणी आपल्याच विहिरींमध्ये आपल्याच तलावांमध्ये आपल्याच नदी नाल्यांमध्ये जाऊ लागलं एकीकडे डास वास अस पाहायला मिळालं आणि दुसरीकडे पाण्याचे स्त्रोत देखील प्रदूषित होऊ लागले देशभरामध्ये शहरांची परिस्थिती कमी अधिक प्रमाणात अशीच आपल्याला पाहायला मिळाली काही मुंबई सारखे पुण्यासारखे दोन चार बोटावर मोजण्या इतके शहर सोडले तर इतर शहरांमध्ये अनेक अडचणींचा सा सामना लोकांना करावा लागत होता बंधू भगिनी नो दोन हजार चौदा साली देशामध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी निवडून आले आणि मोदीजींनी प्रधानमंत्री झाल्यानंतर सांगितलं भारत जसा गावात राहतो तसा भारत शहरामध्ये देखील राहतो शहरामध्ये जे गरीब राहतात जे मध्यम वर्गीय राहतात त्यांच्याकरता व्यवस्था करणं गरजेचं आहे मोदीजींनी सांगितलं अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार मनोरंजन या सगळ्या गोष्टी करता शहराकडे मोठा ओढा असतो शहर विकासाची केंद्र आहेत शहरांमध्ये तयार होतो वस्तू आणि सेवांची निर्मिती ही शहरांमध्ये होते रोजगाराची निर्मिती ही शहरांमध्ये होते मोठ्या शैक्षणिक संस्था या शहरामध्ये असतात आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं शहरांचा सा विकास झाला पाहिजे आणि पहिल्यांदा मोदीजींच्या नेतृत्वात हजारो कोटी रुपये हे शहराच्या विकासाकरता मिळणं सुरू झालं या देशामध्ये पहिल्यांदा मोदीजींनी शहराकरता योजना सुरू केल्या मग त्यामध्ये आपल्याला कल्पना आहे स्मार्ट सिटीची योजना अमृत शहरांची योजना स्वच्छ भारत शहरी मिशन प्रधानमंत्री आवास योजना शहरी मिशन अशा प्रकारचे पैसा शहरांच्या विकासाकरता मोदीजींनी दिल्लीहून देणं सुरू केलं आणि शहर बदलू लागली आपण बघा नांदेड सारख्या शहराला अशोक राऊंनी ज्यावेळी गुरुता गद्दी होता त्यावेळी मोठ्या प्रमाणात निधी आणला नांदेडमध्ये त्या काळामध्ये कामं झाली पण त्याआधी किंवा त्यानंतर ज्या प्रमाणात सरकारने पैसा दिला पाहिजे तो पैसा कधी मिळाला नाही कारण त्या प्रकारची भूमिकाच नव्हती पण ती भूमिका दोन हजार चौदा नंतर बदलली आता आपल्याकडे हजारो कोटी रुपये हे या वेगवेगळ्या शहरांच्या विकासाकरता येत आहेत मोदीजींनी सांगितलं शहरामध्ये राहणारे जे गरीब आहेत झोपडपट्टी वासी आहेत जे अतिक्रमण धारक आहेत या सगळ्यांना पक्क घर द्या प्रधानमंत्री आवास योजनेतन प्रत्येकाला घर देण्याचा निर्णय झाला पण लक्षात आलं घर तर मोदीजींनी दिलाय पण लोकांजवळ जागाच नाही कारण ज्या जागेवर ते बसले त्याला अतिक्रमण म्हंटलं जात त्याच्या मालकी हक्काचा पट्टा नसल्यामुळे मोदीजींनी घराकरता पैसे दिले तरी देखील घर बांधता येत नाही हे लक्षात घेतलं आणि आम्ही दोनच महिन्यापूर्वी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात निर्णय केला आमचा गरीब झोपडपट्टी धारक अतिक्रमण धारक हा ज्या ठिकाणी बसलेला आहे त्याच ठिकाणी त्याला मालकी हक्काचा पट्टा हा आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत आणि केवळ मालकी हक्काचा पत्ता देऊन थांबणार नाही ज्याच पक्क घर नाही जो कच्च्या घरात राहतो त्याला पक्क घर बांधायला पैसे देखील आम्ही देणार आहोत जो बेघर आहे त्याला पक्क घर बांधायला आम्ही पैसे देणार आहोत आणि म्हणून बंद भगिनी नो ही महानगरपालिका तुमच्या आशीर्वादाने निवडून येणार आहे आपला महापौर बसणार आहे मी अशोकराव तुम्हाला या ठिकाणी आजच सांगतो पहिल्या टप्प्यामध्ये सगळे अतिक्रमण नियमित करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही जेवढी घरं मागाल तेवढी घरं या नांदेड शहराला मोदीजींच्या योजनेत आम्ही देऊ नांदेड मध्ये एकही जण झोपडी मध्ये कच्च्या घरात राहणारा आपल्याला शिल्लक ठेवायचा नाही प्रत्येकाला आपल्याला पक्क घर द्यायचं आहे आणि त्यासोबत इनाम जमिनी देवस्थान जमिनी मदत मास, मास अशा अनेक जमिनींवर या नांदेड मध्ये लोक बसलेले आहेत वर्षानुवर्ष त्यांना ही जमिनीचा हक्क मिळाला नाही पण मुख्यमंत्री झाल्यानंतर मी निर्णय केला काही झालं तरी हा हक्क त्यांना मिळायला पाहिजे आणि आपण त्या संदर्भात कायदा तयार केला तो कायदा मंजूर केला पुढच्या काळामध्ये या ठिकाणी इनाम जमिनीवर खिदमत मास मरत मास जमिनीवर जे लोक बसलेले आहेत त्यांनाही त्यांच्या जमिनीचा पी आर कार्ड आणि मालकी हक्काचा पट्टा हा राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे आज आपण बघा मोठ्या प्रमाणात कामं चालली आहेत भूमिगत गटार योजनेचं तीनशे एकावन कोटीचं काम आहे जलशुद्धीकरण आणि मिळून काम आहे ही का होऊ शकतात नांदेड शहरामध्ये ही काम आपण का करू कारण मोदीजींनी पैसे दिले आहेत मोदीजींनी सांगितलं आता हे घाण पाणी सांड पाणी भुयारी गटारात एसटीपी मध्ये गेलं पाहिजे टी पी मध्ये त्या पाण्यावर प्रक्रिया झाली पाहिजे त्यातनं बैला बाजूला होऊन त्यातनं खताची निर्मिती झाली पाहिजे आणि स्वच्छ पाणीच केवळ आपल्या नदीमध्ये नाल्यामध्ये सोडलं गेलं पाहिजे त्याकडे आता नांदेडनी वाटचाल केली आहे मोदीजींच्या नेतृत्वात पाणी पुरवठा योजनेकरता एकशे अडुसष्ट कोटी रुपये आपल्याला मिळाले आहेत घनकचऱ्याच्या निर्मूलना करता देखील आता मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलं आहे पूर्वी जो कचरा आपल्याला आपल्यावर बर्डन वाटायचा आता तो कचरा आपली संपत्ती झालाय आता कचऱ्यापासून आपण कोळशाचे पॅलेट तयार करतोय याच कचऱ्यापासून आता वीज निर्मिती होते आहे पुढच्या काळामध्ये नांदेड मध्ये एक किलो कचरा देखील आम्ही त्या ठिकाणी डम्प करणार नाही सगळ्या कचऱ्यावर प्रक्रिया करून एक स्वच्छ नांदेड शहर हे आम्ही तयार केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही आज मोठ्या प्रमाणात नांदेड मध्ये रस्त्यांकरता आपण पैसे देतो नांदेडला या ठिकाणी अशोकरावच्या जालना परभणी जालना हा मार्ग आपण मंजूर केलाय समृद्धी महामार्गाला नांदेडला जोडून आठ तासामध्ये नांदेड मंडळ मुंबई पर्यंत पोचता आलं पाहिजे हा आमच्या हा केवळ एक रस्ता नाहीये समृद्धी महामार्ग केल्यामुळे जालना आणि संभाजीनगर हे दोन इंडस्ट्रियल डिस्ट्रिक्ट झाले मराठवाड्याचा सगळा उद्योग आता छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यात आला एकदा नांदेड पासला तर जालन्यापर्यंत लिंक ही आम्ही समृद्धी महामार्गाला जोडली की तिसरं महत्वाचं उद्योगाचं केंद्र हे नांदेड होणार ना आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उद्योग येताना आपल्याला दिसतील आज आपण बघा वेगवेगळ्या प्रकारची कामं या ठिकाणी आपण हातात घेतली नंदीग्राम मार्केट मधलं पार्किंग असेल सिडको भागात बगीचा आणि जलतरण तलाव असेल किंवा ते थीम पार्क असेल ऊर्जा प्रकल्प असेल नाल्यांची कामं असतील वेगवेगळ्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण फुलाचं कॉन्क्रिटीकरण अशी अनेक कामं आपण हातामध्ये घेतली आहेत आणि त्यासोबत नांदेड मध्ये गोदावरी पर्यावरण दृष्ट्या त्याच संवर्धन करण्याचं काम आपण हातामध्ये घेतलं आहे आता तर आमच्या पंकजा एक नदीचं मिशन हातामध्ये घेतलेलं आहे आमची गोदावरी ही स्वच्छ व्हायली पाहिजे ती अविरल व्हायली पाहिजे याकरता एक मोठं मिशन हे आपण या निमित्ताने घेतो बंधू भगिनी मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे आपण आता या नांदेड मध्ये कर्करोगाचं रुग्णालय देखील तयार कॅन्सर करता आधुनिक प्रकारची ट्रीटमेंट असली पाहिजे दीडशे खाटांचं रुग्णालय हे नांदेड मध्ये आपण तयार करतो आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी लोकांना रुग्णांना दिलासा देण्याचं काम करतो नांदेडच्या रेल्वे खऱ्या अर्थानं नांदेड लातूर नांदेड बिदर या दोन रेल्वे लाईनला मान्यता दिली आणि राज्य सरकारच्या वतीनं सांगितलं त्याचे अर्धे पैसे हे राज्याचं सरकार देईल आणि मी आपल्याला आश्वस्त करतो कुठल्याही परिस्थितीमध्ये हे काम देखील आम्ही पूर्ण करून दाखवू बंद भगिनी नो मला या निमित्ताने सांगायचंय ही निवडणूक केवळ आम्ही एखादा महापौर बसावा याकरता पाहत नाही आम्हाला दिसताय ते नांदेड शहर जे खऱ्या अर्थानं प्रमुख शहर बनलेलं आहे ते महाराष्ट्राचं प्रमुख शहर होऊ शकत ही नांदेडची ताकद आहे आणि म्हणून या नांदेड मध्ये विकास आपल्याला करायचा आहे बंधू भगिनी मी या निमित्ताने आमच्या लाडक्या बहिणींना देखील सांगू इच्छितो लाडक्या बहिणींना ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार आलं काही लोक म्हणायचे आता भाजपला एकशे सदतीस जागा मिळाल्या आता भाजप पहिलं काम काय करेल लाडकी बहीण योजना बंद करेल झाली का बंद एक वर्षापेक्षा जास्त काळ गेला आणि लाडक्या बहिणींना सांगतो जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील तर अशोकराव आता मी लाडक्या बहिणींना लाडकी बहीण ठेवू इच्छित नाही इथे आपला महापौर बसणार आहे त्या महापौराला पहिलं काम तुम्हाला द्यायचं आहे माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवायचंय लाडक्या बहिणी या लखपती दिदी झाल्या पाहिजे मी या नंतर नांदेडला जेव्हा येईल त्यावे आढावा घेईल कारण महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख माझ्या लाडक्या बहिणी या लखपती दिदी झाल्यात आहेत या वर्षी एक कोटी पर्यंत आकडा पोचणार आहे त्यामध्ये पहिला नंबर आणि पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा या नांदेडच्या विकासाचा संकल्प या ठिकाणी करून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र